विद्यार्थी मित्रांनो, पूर्णसंख्यांचा लसावी किंवा मसावी आपल्याला काढता येतो, माहीत आहे, परंतु अपूर्णांकाचा लसावी किंवा मसावी कसा काढतात ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर अपूर्णांकाचा लसावी जर का आपल्याला काढायचा असेल तर त्यासाठी आपल्याला माहीत आहे अंशाचा लसावी भागेला छेदांचा मसावी असतो. म्हणून आपण काय करणार या ठिकाणी आता अंशांचा लसावी आधी करणार. दिलेल्या अपूर्णांकामध्ये अंश आहे सात, हे एक आणि तीन यांचा लसावी येतो किती येणार लसावी? लसावी येणार सात त्रिक एकवीस, एकवीस या ठिकाणी लसावी येणार. आणि तसंच आठ, तीन आणि सोळा यांचा मसावी किती येतो? यांचा मसावी येणार किती येणार मसावी? कॉमन अवयव किती येणार म्हणून मसावी तुमचा एक येणार. आणि म्हणून अपूर्णांकाचा लसावी जर म्हटला तर आपलं उत्तर असणार आहे एकवीस छेद एक म्हणजेच एकवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लसावी विचारला तर आपण अंशाचा लसावी भागीला छेदांचा मसावी घेणार आणि जर का अपूर्णांकाचा मसावी विचारला तर आपण अंशांचा मसावी घेणार आणि भागीला छेदांचा लसावी घेणार, असा आपल्याला बदल करायचा आहे. धन्यवाद.